भूलथापांना बळी पडू नका, प्रियंका जारकीहोळी यांना विजयी करा, आमदार गणेश हुक्केरी यांचे आवाहन. रामपूर येथे काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक. संपूर्ण देशात काँग्रेस पक्षाला विजयाची खात्री होत आहे. अनेक मोठमोठे नेते इतर पक्ष सोडून काँग्रेस प्रवेश करीत आहेत. त्यामुळे भाजप पक्षाला आतापासूनच आपल्या पराभवाची भीती वाटत असून त्यामुळे ते अनेक वेगवेगळ्या भूलथापा देत आहेत. त्यासाठी प्रत्येक मतदाराने कोणत्याही भूलथापाला बळी न पडता काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, असे आवाहन आमदार गणेश हुक्केरी यांनी केले. ते रामपूर, तालुका चिक्कोडी येथे आयोजित कार्यकर्त्यांच्या बैठकीप्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक तात्यासाहेब बंकापुरे हे होते. आमदार गणेश हुक्केरी पुढे म्हणाले, गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत चिक्कोडी सदलगा मतदारसंघातील मतदारांनी आपणाला मोठ्या मताधिक्याने निवडून दिले होते. कर्नाटक राज्यात दुसऱ्या क्रमांकाचे उच्चांकी मत घेऊन आपण निवडून आलो. त्याच पद्धतीने प्रियंका जारकीहोळी यांना देखील सर्वांनी मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे. राज्यात काँग्रेसची सत्ता आहे, त्यामुळे देशात काँग्रेसची सत्ता आल्यास विकासाच्या दृष्टीने योग्य ठरणार आहे. चिक्कोडी सदलगा मतदारसंघात जास्तीत जास्त ग्रामपंचायतीत काँग्रेसची सत्ता असून ग्रामपंचायत, तालुका पंचायत, जिल्हा पंचायत, आमदार आणि आता खासदार हे सर्व जर काँग्रेसचे झाले तर केंद्राची निधी आणण्यासाठी आपल्याला योग्य ठरणार आहे. आमदार प्रकाश हुक्केरी व आपण या भागाचा कायापालट केलेलाच आहे, तरीही केंद्राचे निधी आणण्यासाठी प्रियंका जारकीहोळी यांना सर्वांनी मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, असे आवाहन केले. यावेळी चिक्कोडी निप्पाणी हुक्केरी स्वामी असोसिएशनचे सेक्रेटरी सचिन पवार म्हणाले, आजपर्यंत या भागाच्या विकासासाठी कुणालाही कुणाच्या दारी जावे लागलेले नाही. त्यामुळे यापुढील काळातही आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी आपल्याला कोणाच्याही दारी पाठवणार नाहीत. त्यामुळे लोकसभेचे उमेदवार हे आमदार गणेश हुक्केरी व आमदार प्रकाश हुक्केरी हेच आहेत, असे समजून प्रत्येकाने प्रियंका जारकीहोळी यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, असे सांगितले. प्रारंभी पंचहमी योजनेचे जिल्हा संचालक रमेश पाटील यांनी कर्नाटक राज्याच्या गॅरंटी योजनेबद्दल माहिती दिली. तर चिक्कोडी तालुका युवा काँग्रेस उपाध्यक्ष रोहित यादव यांनी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला असून त्या जाहीरनाम्याबाबत माहिती सांगितली. यानंतर शशिकांत नेसरे, विजय दावणे, गोविंद पवार, पट्टणकोडी ग्रामपंचायत माजी अध्यक्ष विनोद कागे, सुरेश खोत, महादेव जाधव यांनीही मनोगत व्यक्त करून येत्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, असे आवाहन केले. यानंतर आमदार गणेश हुक्केरी यांच्याकडून उपस्थित सर्व महिला व मतदारांना गॅरंटी कार्डचे वितरण करण्यात आले. यावेळी यलगोंडा पाटील, सूरज कुंभार, अण्णासाहेब तांदळे, अण्णासाहेब लोहार, बाबुराव पवार, सुनील संकपाळ, महारुद्र जबडे, शशिकांत मदने, विश्वजित पाटील, नामदेव चव्हाण, गोटू पाटील चिक्कलवाळ, माजी ग्रामपंचायत उपाध्यक्षा व विद्यमान सदस्य अलका पवार यांच्यासह महिला व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महादेव जाधव यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
ಒಂದು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಆಡಳಿತದಲ್ಲಿ ಬಂದರೆ ಕೂಡ ಈ 5 ಗ್ಯಾರಂಟಿಗಳನ್ನು ಒಂದು ಜಾರಿಯಲ್ಲಿ ತರ್ತಾರಂತೇಳಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ಉತ್ಸಾಹ ಇದೆ.
हे उमेदवारी जरी प्रियंका जारकीहोळी असले तर उमेदवार आमचे गणेशांना प्रकाशांना हे समजून आपण सर्वांनी मतदान करायला पाहिजे. कारण शेतकऱ्यांच्या पण GST लादला जात आहे. शेतकऱ्यांच्या मालावर GST, उपकरणावर GST. आणि तुम्हाला सांगतो, पहिला 50 किलोचं बॅग आपल्याला फर्टिलायझर मिळत होतं, आता 40 किलोचं केलेत आणि दाम पण दुप्पट केलेत. हे शेतकऱ्यांनी आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचं कसं आहे, मोदी पैसे 2000 रुपये द्यायला तिने, पण 3 महिन्याला 4 महिन्याला 2000 रुपये द्यायलेत, पण त्याचं ॲडव्हर्टाईजच जास्त. आमचं याने महिन्याला 2000 रुपये द्यायल्यात, पण आमचं ॲडव्हर्टाईज कमी आहे.
ह्या दमाला महिलासाठी जे बघणारा दृष्टिकोन आहे कुठल्याही पक्षात नाही, ते फक्त काँग्रेसमध्ये आहे, एवढं गॅरंटी आहे. ह्या सगळ्या पक्षामध्ये बघितलं तर महिलांच्यावर जो अन्याय होतो, जे महिलाला लागते ती परिस्थिती फक्त काँग्रेस पक्षानं पुरवठा करते. आणि ह्या गेल्या आमदारकीला गणेशांना हुक्केरी यांच्या पक्षानं आणि गणेशांनी 5 गॅरंटी जे आश्वासन दिले होते ते पूर्ती केलेले आहे. त्याबद्दल महिलाच्या वतीनं 80% मतदान झालेलं आहे गणेशांना.
पिण्याची पाण्याची आता बोरचं जे सांगितलं, गावने गल्ली सत्कार केलं, तिथे एक बोर त्यांनी गावामध्ये बी मारल्यात. आणि परवा लॉकडाऊनमध्ये ते काय तर कॅल्शियम एक पाणी पुरा केलं. त्याच्यानंतर प्रकाशनाने फोन लावल्यानंतर गाडी लगेच लावून देऊन त्याने आणि परत त्यात होल असलेल्या ठिकाणी मारल्यानंतर तिथे 4 इंची पाणी लागलं परत. आणि प्रत्येक गल्लीत बी एक 2 इंची 3 इंची लागले आणि प्रत्येक जलकू माहीतच. आणि तेच पाणी 4 इंची लागलेलं तिथं याला ते ह्याच्यामध्ये सोडले काय आडामध्ये सोडल्यात. आणि तेच पाणी रामपूर गावाला, आता रामपूर गाव पीत आहे. आणि
हात याच दोरा सांभाळत आहेत. जसं गणेशांनी आणि प्रकाशांनी जसं जास्त मतदान करून आम्ही जे 78,000 लीड देऊन या मतदारसंघाला निवडून आणलेलं आहे, तसंच प्रियंका जारकीहोळी यांना पण आम्ही निवडून आणूया. कारण आमच्या गावात 2008 नंतर जे मतदारसंघ बदलल्यानंतर ज्या कामाचं अपेक्षा आम्हाला नव्हती, तरी पण त्याच्यापेक्षा जास्त स्पीडनं मला वाटतं प्रकाशनाने आमच्या एक छोटंसं गाव असून देखील आम्हाला भरपूर कामं दिलेली आहेत. मला वाटते पाईपलाईन, पेवर, डांबरी, घरं असे सगळीच कामं मला वाटते महिलांचे वगैरे स्वसहाय संघाचे वगैरे कामं वगैरे सगळे करून दिले आहेत. त्याच्यामुळं गणेशांना आणि प्रकाशांना ज्या मतदान करायला सांगतात. त्या हिशोबानं बघितलं तर काँग्रेस पक्षाला जास्त मतदान करून सर्वांनी निवडून द्यावी.
चिकोडी सदलगा मतदारसंघात आला तेव्हापासून तुमच्या अगदी उंबऱ्यापर्यंत फेवर ब्लॉक घालायचं काम असू दे, तुमची मंदिरं देवळं सगळं, तुमचे बोर, गंगा कल्याण, पाईपलाईनी. आणि लास्टला जर आम्ही विचार केला, दुष्काळ भागात 1 एकर ऊस होता फक्त आमच्या गावात. आणि आज जर बघितलं तर कमीत कमी 250 ते 300 एकर ऊस आहे. आणि सगळीकडं पाण्याची बी काय हे नाही आहे. बोरला पाणी लागत नव्हतं. पाणी कितीही बोरला पाणी बोर मारलं तर सगळं फेलच जायचं. आणि त्याच्यामुळे तुम्ही येऊन जे आमचं गाव सुजलाम सुफलाम केलाय, आणि आम्ही तुमच्या सगळी गावाच्या वतीनं सांगतो की सगळेजण आम्ही तुमच्या पाठीशी राहत आहोत. आमच्या गाव.
जे आपल्या काँग्रेस पक्षाचे कॅन्डिडेट आहेत प्रियंकाताई जारकीहोळी, त्यांना त्यांचं चिन्ह आहे हात, त्या हातासमोरचं बटन दाबून आपण त्यांना विजयी करायचा आहे. पण ह्याच्याही पुढचा विषय म्हणजे आपण चिकोडी सदलगा मतदारसंघात फक्त गणेश अण्णा आणि प्रकाश अण्णांच्या कार्ड बघून वोटिंग करायचं आहे, कारण त्यांनी आम्हाला कुणाच्या दारापर्यंत कधीच लावून दिलं नाहीत. पुढं कोण उभारल्यात काय उभारल्यात त्याच्याशी म्हणजे माझं तरी वैयक्तिक मत की कुणाशी देणं घेणं नाही. गणेशांना प्रकाशांना सांगतील तेच होणार आणि गणेशांना प्रकाशांना जे सांगितलंय त्यांच्याकडे बघूनच आपण वोट करायचा आहे, कारण त्यांनी आम्हाला कधीच काय कमी पडू दिलं नाही गावाच्यासाठी. एकमेव गणेशांना आणि प्रकाशांनाच्या बघून आपल्या मतदारसंघात तेच आपले खासदार, त्यांच्याकडे बघून तुम्ही हे वोटिंग 7 तारखेला येणाऱ्या 7 तारखेला जे काय आपले कॅन्डिडेट आहेत प्रियंका जारकीहोळी हातासमोरच्या चिन्हाला बटन दाबून आपण बहुमताने विजयी करावा असं मी तुम्हाला विनंती.
मी आपलं सर्वांचं एक आमदार म्हणून तुमचं मी अभिनंदन करतो. आणि या सर्वांनी इथं बोलत आज काय मी पण आज बसून सांगितले, म्हणजे आम्हाला पण काय, आम्ही पण एवढं बघून पेपर न्यूज न्यूज वाचतो, खरं इथं एक तास येऊन बसलं तर मला सगळंच माहिती मिळते म्हणून मला असं
1,60,000 रुपये कर्ज नाही काढलं तर.
आणि गॅरंटी कार्ड दिले. मी आणि प्रकाशांना, मी तुमचं घरचे कुटुंबचं सदस्यच आहे, प्रकाशांना इथं प्रचारला आले तर मी 5 गॅरंटी सांगितलं होतं तुम्हाला सर्वांना कंप्लीट आपल्या आपल्या माझ्या मतदारसंघात तरी या पार्लिमेंटमध्ये किती साथ देऊन राज्यातनं आम्ही सगळ्यांना आपण गॅरंटी कार्ड दिले पण. आणि दुसरं आता आपण सर्वांनी बोला, आम्ही प्रकाशांना आम्ही काय काय नियोजन केले, हे इलेक्शन आता जो 7 तारीखला होणार आहे ती पण माझी बहीणच आहे प्रियंका जारकीहोळी, काय वेगळे नाही काय हे नाही आहे. कसं गो आपलं केंद्रामध्ये असू देत, आपलं एक उमेदवार असलं तरी आज प्रकाशांना हुक्केरी पण एक कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांनी पण दिल्ली प्रतिनिधी आहेत. दिल्लीमध्ये ह्या भागात काय काम आणायचं आहे, ह्या पार्लिमेंटमध्ये असू देत, बेळगाव जिल्ह्यामध्ये असू देत, ते प्रकाशांना करतात. आपलं राज्यात सरकार आपलं आहे, DK Shivakumar असू देत, सिद्धरामय्या साहेब असू देत, सतीश जारकीहोळी आज आपले जिल्ह्याचे उस्तुवारी मंत्री आहेत, काय काय ह्या भागात काम करून घ्यायचं आहे, कामाच्या दृष्टीमध्ये आम्ही कुठेही कमी पडत नाही. मी असू देत, आपले विनोद कागे असू दे, यांनी पण आपले तडतवार जिल्हा पंचायती सदस्य आहेत, सर्वांनी तुम्ही सहकार केल्यामुळं आमचं पण एक फार फार योजना आहेत. आज आमची ताई येऊन मला इथं सत्कार करून गेले, आज बोर मारले. आमचं तरी इथं पुढं एक नवीन KEB sub station असू देत, सरकार आपलंच आहे. अजून कोण कोण कुणाचं गंगा कल्याण स्कीम झालं नाही, अजून शेतकऱ्याला काय पाहिजे. मी पट्टणकोडी झडपीमध्ये प्रचार करत होतो. मोठं स्कीम म्हणजे आपलं महालक्ष्मी यात्रा योजना, आज टेंडर पण झाले आणि आम्ही तिथं जागा पण 1-2 एकर तिथं जॅकवेलसाठी फायनल केले. हे इलेक्शन झाल्यावरती, हे कोड ऑफ कंडक्ट झाल्यावरती सन्माननीय आपले इरिगेशन मिनिस्टर, मुख्यमंत्री सर्वांना इथं बोलून एक मोठं सभा घेऊन त्या कामाला आम्ही चालू करून मोठं ह्या भागात हे स्कीम करून शेतकऱ्यांना आपण चांगलं करून देणार आहे. आज तुमच्या गावात आज ह्या एक 8 महिन्यात जो सरकार रचने झाल्यामुळं, आणि यांनी सांगत होते फक्त 5,000 नाही, माझ्या हिशोबानं प्रत्येक कुटुंबाला 10-10 हजारपर्यंत प्रत्येक महिन्याला पोच होण्यासारखं आम्ही स्कीम केले. तांदूळ असू देत, इलेक्ट्रिसिटी असू देत, 2,000 रुपये असू देत, तुमचं बस असू देत, प्रत्येक ताईला कंप्लीट राज्यात कुठं जरी जायचं असेल तर फ्री. तुम्ही आज इथनं म्हैसूरमध्ये बसमध्ये चढला जर पण तुम्हाला फ्री पास आहे. म्हणजे एक कोण पण शिकणार असलं तरी, परवा म्हैसूरमध्ये एक ॲडव्होकेट, आपले एक BCom शिकणारी एक ग्रॅज्युएट आपली बहीण आज मुख्यमंत्रीला तिकीटचं हारचं सत्कार करून त्यांच्या गळ्यात घातले. काय म्हटले, मला आज एक फक्त कॉलेजला जायला आमच्या घरात पैसे नव्हतं, फक्त आम्हाला एक बस पास फ्री केल्यामुळं मी आज डिग्री असू देत BCom शिकणारचं मला आज परिस्थिती आहे. त्यासाठी मी एक ग्रॅज्युएट होऊन मी सन्मान्य मुख्यमंत्रीचा त्यांनी सत्कार केले. म्हणजे आज आपल्या देशात ही परिस्थिती असलं तरी किती ग्रॅज्युएट आणि किती प्रमुख लोकं पण विचार करूनच मतदान करल्यात. आज येणारं भविष्यात पुढच्या 20 वर्ष तरी मी आणि प्रकाशानं ह्या भागात काय काय तुमचं आश्रय घर असू देत आणि काय काय तुम्ही कामं राहिलेत, हे आमचे विद्यार्थी आणि आपले मुलं आहेत, आपले भाऊ आहेत, त्यांना पुढचं भविष्यात काय निर्माण करायचं आहे, पुढचं 20 वर्ष आम्हाला काय डेव्हलपमेंट करायचं आहे ते मी आणि प्रकाशानं आम्ही मिळून विचार करणार आहे. आणि ह्या संधीमध्ये फक्त मी या इलेक्शनच्या दरम्यान म्हणून तुम्हाला सांगा ना, पुढचं आमचं फार मोठं मोठं शेतकरी असू देत, युवा वर्ग असू देत, आपले सर्वांनी असू देत, काय आपल्या सरकारमधनं मदत लागते ते आपल्या घरापरत तुमचं आमचं घर म्हणजे तुम्ही आहे, तुमच्यावरती आम्हाला संपूर्ण विश्वास आहे. माझ्या इलेक्शनमध्ये मी पण विचार केलो नाही तर मला एवढं लीड मिळते. राज्यात दुसरं नंबर लीड जो आपण दिला आहे, मी सर्वांचं इथलं उमेद सगळ्यांचं मी पाय पडून नमस्कार आणि आपलं भविष्य चांगलं करून घ्या म्हणून आपल्याला विनंती करून 7 तारीखला जो मतदान आहे, 2 तारीखला आपले आदरणीय मुख्यमंत्री आज चिकोडीमध्ये एक मोठं सभा घेणार आहे. ते आपल्याला सर्वांना आम्ही अनेकदा टायमिंग आणि काय काय गाड्यांचं व्यवस्था करायचं आहे, काय काय करतो, तुम्हाला पण काय काय माहीत, तुम्हाला पण एक स्टेज तिथं बोलायला पण एक संधी देतो. त्याचबरोबर देशात, राज्यात आणि देशामध्ये काय काय घडाले ते सामान्य जनताला समजायला पण पाहिजे.
खरं ते आम्ही आज सगळ्यांना तुम्हाला सांगायला गेलं तर त्याला पुढं टाईम फार लागते. मला पुढचं शिरगावमध्ये अनेक कार्यक्रम आहे. आज आपण इथं टाईम काढून जो उपस्थित राहिला आहे, तुमचा जो विश्वास आहे, तुमच्या विश्वासला कुठेही धक्का मिळत नाही. ह्याच्याहून जास्ती मी आणि प्रकाश यांना एक कुटुंब सदस्य समजून तुम्हाला आश्रय घर, गंगा कल्याण, बोरवेल, काय काय मदत लागते गव्हर्नमेंटून, हॉस्पिटलचं काय स्कीम असते, ते सर्वांनी आपण चांगलं तुमचं कुटुंब करून घ्या. आमच्याकडनं काय चांगलं होईल तुमच्यासाठी आम्ही करतो. तुम्हाला सगळं ते तऱ्हेनं आम्ही बघतो म्हणून सांगून.